ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता प्रतिमा आणि सायलीचा ब्लड ग्रुप एकच असून प्रतिमाने सायलीला रक्त दिल्याचे सत्य जेव्हा आता सगळ्यांसमोर येते, त्याच वेळेस आता जेव्हा आता सिटी हॉस्पिटलमध्ये आपल्याला प्रतिमा समजून दुसरी डेड बॉडी दिली होती आणि त्यावेळेस प्रियाचा ब्लड ग्रुप मॅच झाला होता आणि इकडे जेव्हा सायली ही पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा प्रियालासुद्धा रक्त द्यायला सांगितलं होतं, पण प्रियाने BP वाढल्याचं कारण सांगून सायलीला रक्त दिलं नव्हतं. हे सत्य आता रविराज समोर येताच आता प्रियाचा संशय येऊन मोठ्या हुशारीने आता पोलिसी खाक्या दाखवून आता रविराज हा प्रिया आणि प्रतिमाची पुन्हा कशी DNA taste करतो. हॉस्पिटलमध्ये मोठी गडबड झाल्याचे सत्य समोर येताच आता रविराज असा कोणता गौप्यस्फोट करतो आणि त्यामुळे आता DNA taste करून प्रियाचा कसा पर्दाफाश होतो, प्रियाचे कसे भांडे फुटते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. इकडे आता अर्जुनने सायलीला हॉस्पिटलमधून घरी आणताच आता पूर्णाईने सायलीचे औक्षण करून सायलीला घरामध्ये आणलेले असते. कुसुम, प्रतिमा सगळेजण तिथे असतात. तेव्हा आता हॉस्पिटलमध्ये प्रतिमा तू काहीतरी सांगत होती अशी कुसुमने विचारताच आता प्रतिमाने सायलीला जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा मीच रक्त दिलं हे सांगितलेलं असतं आणि आता सायली आणि प्रतिमाचा ब्लड ग्रुप एक असल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते आणि रविराज सगट सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. सायली ही हॉस्पिटलमध्ये जाते काय, प्रतिमाचा ब्लड ग्रुप एक निघतो काय आणि प्रतिमा त्याच वेळेस सायलीला रक्त देते काय, हा कसला आणि कोणता योगायोग. तेव्हा नक्कीच सायली आणि प्रतिमाचे काहीतरी नाते असल्याचे सत्य आता पूर्णाई रविराज आणि सगळ्यांसमोर आलेले असते. इकडे आता रविराज बेडरूममध्ये जाताच विचार करतो की प्रतिमा आणि सायलीचा ब्लड ग्रुप एक आहे, प्रतिमा आणि सायलीच्या सवयीसुद्धा एक आहे, दोघींमध्ये बरेचसे म्हणजे 90% साम्य आहे आणि आत्ता या योगायोगावरून तर असंच दिसतं तर की नक्कीच सायली आणि प्रतिमाचा काहीतरी नात्यांचा संबंध आहे. आणि आता इकडे रविराज विचार करतो की जेव्हा आपल्याला प्रतिमा समजून दुसरी डेड बॉडी दिली होती त्यावेळेस आता प्रिया आणि त्या डेड बॉडीची टेस्ट केली तर मग प्रिया आणि त्या डेड बॉडीचा ब्लड ग्रुप एक कसा आला, म्हणजे नक्की तो ब्लड ग्रुप खरा कोणाचा.
आणि खोटा कोणाचा असं आता विचार करून रविराजला मोठा प्रश्न पडलेला असतो. तेव्हा आता रविराज विचार करतो की सिटी हॉस्पिटलमध्ये नक्कीच काहीतरी फ्रॉड आणि गडबड झाला हे नक्की, पण यामध्ये खरं कोण आणि खोटं कोण हे आता कसं शोधून काढायचं? इकडे तर आता सायली आणि प्रतिमाचा ब्लड ग्रुपसुद्धा मॅच झाला आहे, दोघींचाही ओ निगेटिव्ह रक्त ग्रुप आहे. तेव्हा आता आपल्याला प्रियाची पुन्हा DNA taste करायलाच हवी असा विचार आता रविराजच्या मनात येतो. तेव्हा आता रविराज हा त्याच्या ओळखीच्या इन्स्पेक्टरकडे जातो आणि इन्स्पेक्टरला सगळी हकीकत सांगतो. इन्स्पेक्टरला आता रविराज म्हणतो की तुम्ही पोलिसी खाक्या दाखवून आता प्रियाला म्हणजे माझ्या मुलीला तेथून घेऊन यायचं आणि तुमच्यासमोर तिची DNA taste करायची, असा प्लान आता रविराजने आखलेला असतो. रविराजने आता इन्स्पेक्टरला सुद्धा सगळं काही सांगून ठेवलेलं असतं आणि आता ठरल्याप्रमाणे इन्स्पेक्टर हे सुभेदारांच्या घरी येतात आणि लगेचच रविराजसोबत सगळ्यांना बोलावून इन्स्पेक्टर सांगतात की सिटी हॉस्पिटलमध्ये प्रतिमा समजून दुसरी डेड बॉडी आम्हाला मिळाली होती आणि त्यामध्ये त्या डेड बॉडीची आणि तुमच्या मुलीची DNA taste जेव्हा एक आली तेव्हा नक्की आता खरी DNA taste तुमच्या मुलीची आम्हाला पुन्हा टेस्ट करायची आणि त्यासाठी तुमच्या मुलीला नेण्यासाठी आम्ही आलो आहोत. तेव्हा आता प्रियाची भीतीने घाबरगुंडी उडालेली असते. रविराज म्हणतो की बेशक इन्स्पेक्टर, तुम्ही माझ्या मुलीला घेऊन जाऊ शकता आणि DNA taste करू शकता. इकडे आता इन्स्पेक्टरने प्रतिमाचे सुद्धा ब्लड घेतलेले असते आणि आता प्रियाला सुद्धा DNA taste करण्यासाठी इन्स्पेक्टर घेऊन जाऊ लागतात. तेव्हा प्रियाची खूप घाबरगुंडी उडालेली असते आणि आता आपलं काही खरं नाही, आता आपलं पितळ उघडंच पडणार आता प्रियाच्या मनात आलेलं असतं. प्रिया ही आता इन्स्पेक्टरसोबत जाण्यासाठी नकार देते. तेव्हा आता इन्स्पेक्टर आता पोलिसी खाक्या दाखवून लेडीजकडून आता प्रियाला फरफटत ओढून घेऊन जाऊ लागते. तेव्हा आता नाविलाजाने प्रियाला आता जावंच लागलेलं असतं आणि आता इकडे प्रियाची DNA taste करायला एक सिस्टर आता ब्लड घेण्यासाठी आलेली असते. तेव्हा या सिस्टरला पैशाचा आमिष दाखवून काही करता येतं का असा विचार करून प्रिया त्या सिस्टरला पैशाचा आमिष दाखवती, पण त्याच वेळेस इन्स्पेक्टर तिथेच असतात आणि इन्स्पेक्टर समोर आता नर्सला सुद्धा काही करता येत नसतं. नर्स आता प्रियाचे ब्लड सॅम्पल घेते आणि आता प्रतिमाचे ब्लड सॅम्पल आणि प्रियाचे ब्लड सॅम्पल दोन्हीही टेस्टिंगसाठी जातात. इन्स्पेक्टर आता त्यांच्यासमोर प्रिया आणि प्रतिमाचे ब्लड सॅम्पल आता त्याची DNA taste करतात आणि अखेर टेस्ट केल्यानंतर आता इन्स्पेक्टरने आता DNA टेस्टचा रिपोर्ट आणलेला असतो आणि त्यामध्ये प्रतिमाची DNA taste आणि प्रियाची DNA taste ही वेगवेगळी आलेली असते. तेव्हा आता आपल्याला खूप मोठा धोका देऊन फसवले गेल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते आणि त्या क्षणी प्रियाची DNA taste ही निगेटिव्ह आल्यामुळे प्रिया ही प्रतिमाची मुलगी नसल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते. आणि हे जे काही झालंय आत्तापर्यंत प्रतिमाजवळ बरोबर जे काही हल्ले झाले त्या सगळ्याला जबाबदार प्रियासगट अजून दुसरा कुणाचा तरी मोठा हात असल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते. आणि आता इकडे रविराज विचार करतो की आता जर आपण प्रियाचे भांडे फोडून पितळ जर उघडे केले आणि प्रियाची जर हकालपट्टी केली तर प्रियासोबत अजून हे दुसरं काम कुणाचं आहे हे आपल्याला कळणार नाही. तेव्हा आता प्रियासोबत आपला दुश्मन कोण आहे हे सत्य आता आपल्याला समजलेच पाहिजे. विचार आता हुशार रविराजने केलेला असतो. तेव्हा आता DNA report आले आणि त्याचे सत्य आपल्यासमोर आले. हे सत्य आता रविराजने प्रियापासून लपवलेलं असतं. रविराज आता प्रियावर पाळतच ठेवून असतो आणि आता इकडे रविराज आता हुशारीने अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला सर्व हकीकत सांगतो. आणि त्याच वेळेस आता अर्जुनला ही हकीकत सांगताच ज्या वेळेस आपण किचनमध्ये जात होतो त्यावेळेस प्रिया काहीतरी बोलत होती आणि कुणाला तरी मारण्याचा तिचा आता विचार होता असे फोनवरचे बोलणे आपण ऐकल्याचे सत्य अर्जुन आता रविराजला सांगतो. आणि नक्कीच प्रियासोबत दुसरं कुणीतरी मोठी व्यक्ती आहे जी प्रतिमाला मारण्यासाठी टपून बसली आहे आणि त्यामुळेच वेळोवेळी ती प्रतिमावरती हल्ला करते आणि प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो की सिनियर, मला वाटतं 22 वर्षापूर्वी तुझा आणि प्रतिमांचा जो अपघात झाला होता त्यालासुद्धा ही प्रिया जबाबदार असणार आणि नक्कीच कुणाचा तरी मोठा प्लान असल्याचे सत्य आता रविराज अर्जुन समोर आलेले असते. तेव्हा आता प्रियासोबत अजून यामध्ये या कटात कोण सहभागी आहे हे सत्य आता रविराज आणि अर्जुन कसे शोधून काढतात. तर आता पोलिसी खाक्या दाखवून मोठा गौप्यस्फोट करत आता रविराजने प्रियाचे भांडे फोडून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य समोर आणलेले असते. तेव्हा आता नागराजचे पितळ उघडे करून रविराज हा नागराजला कसा समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.